Beed गेले 2.5 महिने हा जिल्हा ज्या प्रकरणामुळे चर्चेत आहे त्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. अखेर सीआयडी कडून देशमुख हत्या प्रकरणी जवळपास 80 दिवसानंतर 1800 पानांचं दोषारोप पत्र म्हणजे चार्जशीट दाखल करण्यात आली आहे. सीआयडीचे अतिरिक्त महासंचालक बसवराज तेली, एसआयटीचे प्रमुख किरण पाटील आणि तपासाधिकारी अनिल गुजर यांनी गुरुवारी 27 फेब्रुवारीला दुपारी 4 वाजता हे दोषारोप पत्र Beed सत्र न्यायालयात दाखल केलंय. या आरोपपत्रांमध्ये अनेक मोठे गौप्यस्फोट झालेत. संतोष देशमुखांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच असल्याचं सीआयडीनं या दोषारोप पत्रातून स्पष्ट केलंय. या आरोपपत्रातील होणाऱ्या उल्लेखांमधून मोठे उलगडे झाले असून खंडणी, ॲट्रॉसिटी आणि संतोष देशमुख यांच्या हत्येची साखळी एकच असल्याचा मोठा उलगडा आता खुद्द सीआयडीनं केल्यानं सारंच चित्र स्पष्ट झालंय. दरम्यान या प्रकरणात सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती आणि 90 दिवसांच्या आत हे दोषारोप पत्र दाखल झाल्यानं संबंधित आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा सुनावली जाणार असल्याचं बोललं जातंय. मात्र या आरोपपत्रात नेमकं काय म्हटलंय, सीआयडी कडून कोणत्या गोष्टींचा उलगडा करण्यात आलाय, आरोपपत्रातून कोणते धक्कादायक खुलासे झालेत, याचाच आढावा घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराडच असल्याचा सर्वात मोठा दावा सीआयडीनं दाखल केलेल्या चार्जशीटमध्ये करण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण, खंडणी आणि ॲट्रॉसिटी प्रकरण असे तिन्ही गुन्ह्यांचा तपशील एकत्रित करून हे दोषारोप पत्र दाखल करण्यात आले. याआधी या तिन्ही घटनांचा वेगवेगळा तपास केला जात होता. तिन्ही प्रकरणं आधी वेगळी होती, त्यामुळे या तिन्ही गुन्ह्यांचे वेगवेगळे आरोपपत्र दाखल व्हायला हवे होते. मात्र सीआयडीच्या तपासात या तिन्ही घटना एकमेकांना पूरक असल्याचं लक्षात आल्यानंतर या तिन्ही प्रकरणांचा एकत्रित उल्लेख करण्यात आलाय. हे सर्व गुन्हे संलग्न असून एकमेकांशी संबंधित असल्याचं या चार्जशीटमध्ये म्हटलंय. देशमुखांची हत्या ही आवादा कंपनीला खंडणी मागितल्याच्या वादातूनच करण्यात आल्याचं या चार्जशीटमध्ये म्हटलेलं आहे. या हत्या प्रकरणाचा तपास करत असताना सीआयडीला 5 महत्त्वाचे साक्षीदार सापडलेत. हे पाचही साक्षीदार गोपनीय आहेत. याच साक्षीदारांच्या जबाबानंतर सीआयडीनं वाल्मिक कराड विरोधात सर्व पुरावे गोळा केले आहेत. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि संतोष देशमुख यांची हत्या या तिन्ही गुन्ह्यांचा एकत्रितपणे उल्लेख करण्यात आलाय. कराड आणि घुले यांच्यात झालेल्या संवादाची माहितीही आरोपपत्रात देण्यात आली आहे. 7 डिसेंबरला सुदर्शन घुले यानं वाल्मिक कराडला कॉल केला होता. त्यावेळी वाल्मिक कराडनं सुदर्शन घुले याला सांगितलं होतं की जो तो उठेल आणि आपल्या आड येईल, अशानं आपण भिकेला लागू तर आपण कुणालाही सोडणार नाही.
संतोषला धडा शिकवा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल, असा संवाद त्यांच्यात झाला होता. आणि हा संवाद झाल्यानंतर सुदर्शन घुले याने पुन्हा एकदा अवादा कंपनीत खंडणीसाठी कॉल केला आणि धमकी दिली, असंही या आरोपपत्रात नमूद करण्यात आलंय. यानंतर विष्णू चाटेनं संतोष देशमुख यांना धमकावलं. संतोष आड येऊ नको, वाल्मिकांना तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी चाटेकडून देण्यात आली होती. यामधून देशमुखांच्या हत्येचे आदेश हे कराडनेच दिले होते, ही बाब पोलिसांनी स्पष्ट केली आहे. सीआयडीने दाखल केलेल्या आरोपपत्रात नमूद केलंय की 8 डिसेंबरला एकूण 5 गोपनीय साक्षीदारांपैकी एक साक्षीदार हा सुदर्शन घुले याच्या सोबत होता. नांदूर फाटा येथील हॉटेल तिरंगा येथे विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांची एक भेट झाली होती. या भेटीत विष्णू चाटे याने घुलेला वाल्मिक कराडचा एक निरोप दिला होता. साक्षीदाराच्या जबाबानुसार तो निरोप असा होता की संतोष देशमुख हा जर आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास करत असताना सीआयडीला एक महत्त्वाचा व्हिडिओ सापडलाय. आरोपी सुदर्शन घुले संतोष देशमुख यांना मारहाण करत असतानाचा एक व्हिडिओ कॉलही सुरू होता, जो जयराम चाटे याने एका व्हॉट्सअप ग्रुपवर केला होता. या व्हिडिओ कॉलची क्लिप हाच डिजिटल पुरावा सीआयडीने महत्त्वाचा मानलाय. याच डिजिटल पुराव्याची मदत घेऊन संतोष देशमुख यांची हत्या करणारी एक टोळी होती अशा निष्कर्षापर्यंत तपास यंत्रणा पोहोचली आहे. विशेष म्हणजे सीआयडी कडून दाखल केलेल्या आरोपपत्रात देशमुख हत्या प्रकरणातील 8 आरोपींची क्रमवारी ठरवण्यात आली आहे. गुन्ह्यातील सहभागानुसार आणि कृत्यांनुसार पहिल्या क्रमांकाचा गुन्हेगार हा वाल्मिक कराड आहे, ज्याला सीआयडीनं प्रमुख सूत्रधार ठरवलंय. वाल्मिक कराडला पहिल्या क्रमांकाचा आरोपी ठरवताना पोलिसांनी वेगवेगळ्या पुराव्यांचा, व्हिडिओ क्लिप्सचा आधार घेतलाय. दुसऱ्या क्रमांकाचा आरोपी आहे विष्णू चाटे, ज्याच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडनं 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती आणि पुढे त्यानेच नांदूर फाट्यावर झालेल्या भेटीत संतोष देशमुखांना कायमचा धडा शिकवण्याचा कराडचा निरोप सुदर्शन घुलेपर्यंत पोहोचवला होता. पुढचा तिसऱ्या क्रमांकाचा आरोपी आहे सुदर्शन घुले, जो खंडणी, अपहरण आणि हत्या या तिन्ही गुन्ह्यांमध्ये प्रत्यक्ष सहभागी आहे. नंतर चौथ्या नंबरवर प्रतीक घुले, पाचव्या नंबरवर सुधीर सांगळे, सहाव्या नंबरवर महेश केदार, सातव्या नंबरवर जयराम चाटे, तर 8 नंबरचा आरोपी आहे कृष्ण आंधळे, जो गेल्या 80 दिवसांपासून फरार आहे. तसेच आरोपपत्रातून 2 आरोपींची नावं वगळण्यात आली आहेत. सिद्धार्थ सोनावणे आणि रणजित मुळे या दोघांविरोधात कोणतेही पुरावे न सापडल्यानं त्यांची नावं वगळण्यात आली आहेत. आरोपींना संतोष देशमुखांच्या लोकेशनची टीप दिल्याच्या प्रकरणात सिद्धार्थ सोनावणे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र त्याच्या विरोधात कोणतेही पुरावे न आढळल्यानं त्याला यातून वगळण्यात आलंय. त्यामुळे आता सिद्धार्थ सोनावणे हा माफीचा साक्षीदार होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले. देशमुखांच्या हत्या प्रकरणाशी संलग्न असणाऱ्या ॲट्रॉसिटीच्या प्रकरणात रणजित मुळे नावाचा आरोपी होता, त्याचेही नाव आरोपपत्रातून वगळण्यात आलंय. त्याच्याही विरोधात कोणतेही पुरावे न सापडल्यानं त्याला या प्रकरणातून वगळण्यात आलंय. सीआयडीकडून दाखल करण्यात आलेल्या आरोपपत्रात देशमुखांच्या हत्येचा संपूर्ण घटनाक्रम मांडण्यात आलाय. काय आहे आरोपपत्रातील कहाणी ते समजून घेऊयात. 8 ऑक्टोबर 2024 ला अवादा पवनचक्की प्रकल्पाचे अधिकारी शिवाजी थोपटेंना वाल्मिक कराडनं परळीच्या कार्यालयात बोलावलं. कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी द्या, अन्यथा आवादा कंपनीची Beed जिल्ह्यातील कामं बंद करा, अशी धमकी कराडनं विष्णू चाटेच्या समोर दिली. 29 नोव्हेंबर 2024 ला कराडनं चाटेच्या फोनवरून आवादा पवनचक्की कंपनीच्या सुनील शिंदेंना काम बंद करण्याची धमकी पुन्हा एकदा दिली. त्याच दिवशी कंपनीत जाऊन सुदर्शन घुलेनंही धमकी दिली. 29 नोव्हेंबरलाच केजच्या कार्यालयात मीटिंग घेऊन कट रचला गेला. 6 डिसेंबर 2024 ला सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांनी कंपनीत जाऊन सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. 2 कोटी द्या नाहीतर काम बंद करण्याची धमकी दिली. कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी मस्साजोगच्या सरपंचांना फोन केला. देशमुखांनी घुलेला कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या अशी विनंती केली. सुदर्शन घुलेनं त्यावेळी देशमुखांना सरपंच तुला बघून घेऊ अशी धमकी दिली. त्यानंतर विष्णू चाटेंनीही देशमुखांना वारंवार खंडणीच्या आड येऊ नको, वाल्मिकांना तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत होता. 7 डिसेंबर 2024 ला सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडला फोन केला. कराडनं घुलेला सांगितलं, जो तो उठेल आणि आपल्या आड येईल अशानं आपण भिकेला लागू, कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावा लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोला, तो तुम्हाला मदत करेल. त्यानंतर 8 डिसेंबर 2024 ला चाटे, घुले आणि एक साक्षीदार असे तिघे नांदूर फाटा येथील हॉटेल तिरंगा येथे भेटले. त्यावेळी चाटेनं कराडचा निरोप सुदर्शन घुलेला दिला. संतोष देशमुख हा जर आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर काय परिणाम होतात हा संदेश सगळ्यांना कळू द्या. यानंतर 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3:22 सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, कृष्णा आंधळे आणि जयराम चाटे यांनी उमरी टोलनाक्याजवळ सरपंच देशमुखांची गाडी अडवून त्यांचं अपहरण केलं. त्यानंतर लोखंडी rod, gas pipe, clutch wire वापरून देशमुखांना मारहाण केली आणि त्यांचा खून केला. संध्याकाळी 6:30 वाजता त्यांचा मृतदेह दैठणा फाट्याजवळ टाकून आरोपी तिथून पळून गेले. वाल्मिक कराडने देशमुखांची ही हत्या संघटित टोळीच्या आर्थिक फायद्यासाठी, टोळीचं वर्चस्व राखण्यासाठी आणि जनतेत दहशत निर्माण करण्यासाठी केली हे पोलिसांनी आरोपपत्रातून दाखवून दिलंय. तसेच या टोळीनं गेल्या 10 वर्षात 11 गुन्हे केलेत. त्यामुळे कराड आणि त्याच्या साथीदारांवर पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाई केल्याचंही आरोपपत्रात सांगण्यात आलंय.
आरोपपत्र तर दाखल झालंय, आता त्यावर खटला चालवला जाईल. सरकारी वकील उज्ज्वल निकम हे बाजू मांडतील. सीआयडीनं गोळा केलेल्या पुराव्यांवर युक्तिवादही होईल. 6 महिन्याचा अवधी असतानाही 2 महिन्यात आरोपपत्र दाखल केलंय, त्यामुळं आता या खटल्याची लवकरच सुनावणी सुरू होणार असल्याचं सांगितलं जातंय. या सगळ्या घटनेविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.